12 वर्षापूर्वी आपण एकत्र जमलो होतो. आठवणीची गोष्ट अशी की त्यावेळी इथे जो कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमामध्ये मी माझ्या आयाचा आणि आबाचा इथे लगीन लावला होता. कारण आम्हाला तेव्हा देव माहीत नव्हतं, काय माहीत नव्हता. माझा नातेवाईक गंगाराम तो मरून गेला, त्याने इथं आणला. जी ओळख पुढे होती, आमच्या आबान काय आम्हाला काय देव ना नाताबद्दल दाखवेल नाही. आमचे आयानी करतील, जी आपली पुढची पिढी आहे, त्या पिढीला हा मेळावा खूप चांगला आहे. त्या पावत्या ज्या असतात त्या कामी येतात आणि या पावत्या आपण फाडतो किंवा इथे येतो ना, आपण एकत्र येतोय. जर जर पिढी आपली वाढत जाते, तसं त्या पिढीचं अंतर वाढत जातं आणि हा आपला वारसा आपल्या समोरचे बसलेले लहान पोरं आहेत किंवा जी पिढी आहे, त्या पिढीने वारसा घेऊन पुढे जायला पाहिजे. का घ्यायचा आपला मेळावा? मी मागे एक उदाहरण सांगितलं होतं की दोघं जण आलं, वधना नाक्यावर उतरलं ना, तिथं गेलं, बसलं समोरासमोर, तिथं दारूचं का ताडीचं दुकान होता, तर बसलं, तर एकान ग्लास फोडला, तर लागला भांडाय, क्या माझा ग्लास फोडला, या करून गेला, कुटाकुटीवर आलं, अशी झोंबी पडली. तेव्हा पोलीस आलं आणि त्यांना दोघांना पण गाडी बसून त्यांना पोलीस स्टेशनला नेला आणि त्यांना सांगला, काय तुम्ही माणसं असं पेता तर पेता तुम्ही भांडणं करता, सांग सांग तुझं नाव सांग, काय माझं नाव सांग शनिवार गुहे, तुझा रे? माझं सांग सुकरा गुहे सांग. अरे सांग आपला आडनाव एकूच, सांग कुठे चाललास? सांग वदने गावात सांग मेळावा आहे ना, तिथं चाललो. हा त्याच्या आई सांग अगोदर माहीत रेता तर आपण भांडू नाही, आपली ओळख नाही म्हणून आपण इथे भांडलो, पण एकामेकाच्या इथे माफी मागू आणि आपण आता मेळाव्यात जाऊ. म्हणून मेळावा घ्यायचा असतो की आपला जो माणूस आहे तो कुठे कुठे आहे याची ओळख होते, तोंड ओळख होते. आताच्या याच्या वेळी मी फोटो काढतो, व्हिडिओ काढतो, शूटिंग काढतो, ही आपल्या परीत किंवा आपल्या प्रत्येकच्या कुटुंबाच्या मोबाईलवर जातं. इथे आपली चेहरापट्टी होते, आपण इथे ओळखतो. तर मग आपण पुढच्या वर्षी कुठेतरी भेटलो, सांगणार, "अरे तुला मी कुठेतरी नांगेल सांगा आहे, आठवण आहे, पण तुला मी सांग कुठेतरी नांगेल आहे." तर मग सांगत, "अरे आपले मेळाव्यात दिसलो तू, भेटलो तू, पण नंबर घ्या विसरलो." म्हणून नंबर घ्यायचा असतो आणि आपली ओळख ही पुढे जास्त व्हावी, मेंदूमध्ये फिट व्हावी. आपलं कुटुंब कोण कुठे कुठे आहेत हे पाहतोय आपण. प्रत्येक गावामध्ये आपली दिलेली माणसं आहेत, ही आपल्याला कुठे माहिती होती? आपली माणसं आहेत, पण ही आपण माणसं पुन्हा एकदा शोधून काढलेली आहेत आणि ही माणसं आपल्याला टिकवायची आहेत. ये अशीच गोष्ट जर झाल्या आपल्या परीने आपण ते टिकवायचे आहे. आपण म्हणतो आपला आदिवासी राजा माणूस आहे, त्याची एक वृत्ती आहे, अरे उद्या काय बघायचं, आज हवा त्या खाण टाका ना, उद्या काय करायचं नाही, पण आपण 7 दिवसाचा पुढचा विचार करायचा आणि राहायचं. आपल्या पिढीमध्ये शिक्षणाचं पण अंतर कमी आहे, आरोग्याचं पण अंतर कमी आहे. आपली पोरं की मुली शिक्षणामध्ये जात नाही, त्यांना पण शिकवायला पाहिजे. पालघर जिल्हा जर म्हटलं तर गुहे गाव, गुहे नाव हे खूप मोठं आहे. आणि असं पण नाही, इथेच नाही, महाराष्ट्राच्या लेवलला, भारताच्या लेवलला पण गुहे नाव पोचलेलं आहे. तुम्हाला असं वाटत असेल का आपण फक्त गुहे आणि गुहे फॅमिली ही जर इथेच नाही आहे तर देशाच्या कानाकोपऱ्यात पण पोचलेलं आहे गुहे नाव. जेव्हा आपण इलेक्शनचं नाव फॉर्म भरतो ना आमदार खासदारकीचा, त्याची नोंद वरच्या लेवलला केली जाते आणि विचारणा केली जाते. तसं आमचा आबाचा गाव निंबापूर, निंबापूर शहराला चारोडे, चारोडी शहर गेला वेतीत, वेतीशी मग गेला तो आबा आमचे ठाण्याला. असं प्रत्येकाचं जे पूर्वीचं बाबा होतं किंवा वाडवडील होतो, आपले जे वंशज होते, हे अशाच काही कारणाने बाहेर गेलेले आहेत. कोणी मुंबईला गेला, कोणी ठाण्याला गेला, कोणी भिवंडीला गेला, कोणी वाड्याला गेला, कोणी कल्याणला गेला. हे कंचुरले पण आपलेच. मग आपलं नाव कसं पडलं, काय पडलं, हे तुम्हाला मी एक थोडीशी गोष्ट सांगन. ताडी पिया गेलं, सांग पातोली संग केला कोलंबीचा, अंदर सांग अंधार पडेल, ए सांग चाखणं आहे ना पातोली सांग, हो 4 लिटर सांग तापव ताडी. तर ताडी तापवली सांग चल झाडाखा बसाय. तर ती पातोली सांगा ना आपली पातोली. एक जण गेला माझी संता, तिथं गु होता सुकेल, त्याच घेण्याला. अरे सांग इथे सांग घन ते सांग तिकडे सांग जा, अरे इथं सांग घन तर तिकडे सांग जा, ते गु घेणं इकडे तर घनलूच ना. शुद्धीवर आपले राहायला पाहिजे. थोडं कसं की पातोली तिथंच ठेवली आणि आपण तिकडे जागा बदलत राहिलो, म्हणून आपली जागा आपण निर्माण करायची असते आणि ही कुटुंबाची जागा आपली निश्चित आहे. मधुदादा आहेत, ते सभापती होऊन गेले, भविष्यामध्ये आपला पण एक माणूस पुढे जाईल, कारण आपल्या माणसाला आपण पुढे करायला पाहिजे, दुसरा माणूस आपल्या पुढे येणार नाही. यूट्यूब कलाकार आले, वाजेदादा आला, आस्था आहे, समाज आहे, ते आले पाहिजेत. आपल्यातला पण माणूस निर्माण झाला पाहिजे. हा निर्माण करण्यासाठी हा विचार मंच. म्हणून आपल्या ज्या बहिणी आहेत त्यांनी पण डेअरिंग करा, कारण असा एक अनुभव आहे जगाच्या पाठीवर तुम्हाला कोणीच सांगणार नाही का बाबा ये इकडे उठ आणि ते बोल, कुठल्याही बाबतीत तुम्हाला असं बोलणार नाही. आणि हे तर आपलं गुहे कुटुंब कुल मेळावा आहे आणि इथे आपले विचार प्रकट करण्यासाठी, आपल्या मनातलं काढण्यासाठी किंवा मनातलं व्यक्त करण्यासाठी आपण इथे यायचं आणि बोलायचं आपल्या मनात काय आहे काय आहे. 12 वर्षापूर्वी आम्ही तलवाडा राहायचो, तर आम्हाला इथे नेहमी येणं जाणं होतं. मग असंच आम्हाला वाटलं की सर्व कुटुंबाचा पण मेळावा होता तर आपला का होऊ नये.
झाला. आता मध्ये त्याचं सोडून द्या, पण यापुढे पण आपण मेळावे होणार. जसं दादा वेशुदा जे आहेत किंवा चंद्रकांत दादा आहे, त्यांनी पुढाकार घेतला, याच्यानंतर त्यांची कोणीतरी पुढाकार घेतील आणि भावी पिढीने आपलं कुल मेळावा का घ्यावा हे तुम्हाला मागे मी सांगितलेलं आहे. कारण जो आज 4 वर्षाचा मुलगा असेल तो पुढे 8 वर्षाचा येईल आणि त्याला आपण आणलं पाहिजे, त्याला ओढ लागली पाहिजे, त्याला ओढ लागली पाहिजे की आपला मेळावा कवा, आपला मेळावा कधी होईल, तिथं आपली भेटीगाठी होते आणि आपण मग एकामेकांना भेटतो आणि आपले विचार करतो. आणि सर्व जे आहे ते सर्व गुहे कुटुंब आहेत. मग आपल्याला पण अभिमान वाटायला पाहिजे का आपला गुहे कुटुंब जर एवढा मोठा आहे, मग आपण स्वतःला छोटं का समजायचा? नाही समजायचं छोटा, आम्ही पण मोठा आहे, सर्वजण मोठा आहे. आपली जी जुनी नाती होती, आपण वाडगीनाया सांगू, आबा सांगू, त्यांची जागा तर गेलेली आहे, धाकली गेली, वाडगीनाया गेली, आत्या हो गेली, ही जागा पलटी गेलेली आहे. पण आपली संस्कृती टिकली पाहिजे, आपला ढोल, नाच, नेस आणि वेश पण टिकला पाहिजे. जुने लोक रुमाल नेसत, कमजा घालत, ती परिस्थिती वेगळी होती, पण ती टिकून राहिली पाहिजे. आता बघा, धिंड्या काकाला तो पुरस्कार भेटला आहे, ते वाद्य आहे, तो तारपा आहे. तारप्याची इज्जत जर वरच्या लेवलला होते तर आपल्या धुमशाची लेवलला पण आपल्या लेवलला पाहिजे. आज त्या काकाला भेटलेल्या, उद्या गुहे कुटुंबाच्या एखाद्या तारपकरी, धुमशा वाजवणारा किंवा अन्य वाजवणारा किंवा आर्टिस्ट त्याला भेटलं पाहिजे, आपलं नाव तिथपर्यंत जाईल. एवढं बोलून थांबतो. जोहार, जिंदाबाद, जय आदिवासी.